सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर उद्या मी निघते अयोध्याला. तर तुम्हाला माहिती आहे, तर निवडणुका जवळ आल्यात, तर सगळे नगरसेवक असे ट्रिप काढत असतात. तसंच त्यापैकी आम्ही चाललेलो आहे आणि तुम्ही ब्लॉग बघत राहा. पॅकिंग इथे सगळी झालेली आहे. सो भेटूयात आपण उद्या. Bye bye. तर गुड मॉर्निंग गाईज. तर आम्ही निघालेलो आहे अयोध्याला. तर आमच्यासाठी ही स्पेशल ट्रेन बुक केली होती, म्हणजे दोन तीन हजार लोक होती आणि दोन तासाच्या वेटिंगनंतर आम्ही निघालेलो आहे खडके स्टेशनवरनं. प्रायव्हेट ट्रेन असल्यामुळे ट्रेन ही सारखी थांबत होती आणि दहा दहा मिनटाला ही ट्रेन थांबत होती. आणि एक त्रेचाळीस झाले तर आम्ही एम पीमध्ये होतो. तुम्ही बघू शकता धुकं अजून पण आहेत, कारण की खूपच थंडी आहे तिकडे. तर फायनली आम्ही पोचलो अयोध्येमध्ये आणि तुम्ही माकडं बघू शकता, खूपच माकडं होती तिकडं आणि आम्हाला बोगीप्रमाणे थांबवलं होतं. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्ही गेलो आश्रममध्ये, तिथं काय पाणी आम्हाला भेटलं नाही, तर आम्ही हॉटेल बुक केलं. तिथं आंघोळ हे ते केली, फ्रेश झालो. त्यानंतर आम्ही निघालो. तर आमचा पहिला स्पॉट होता सरयू नदी. तर ही नदी खूपच छान आहे आणि स्वच्छ पण खूप आहे. त्यानंतर आम्ही गेलो सीता रसोईला.
या मूर्त्यांचं नुकतं कामच चाललं होतं. खूप छान त्यांनी बनवलेल्या आहेत. श्रीरामांच्या जन्मापासून तर कसं पुढं काय काय होत गेलं तसं या मूर्त्या बनवलेल्या आहे आणि खूप छान काम केलेलं आहे यांनी. ही जी घंटा आहे अयोध्या मंदिरातली आहे आणि खूप जड घंटा आहे ही. त्यानंतर आम्ही फायनली आलो अयोध्या मंदिरात आणि तिथं आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हते, तर बाहेरून शूटिंग घेतलं मी. तर मंदिर हे खूपच भारी होतं आणि खूपच छान बांधलेलं आहे आणि मन प्रसन्न होतं मंदिर बघून. बाहेर येऊशीच वाटत नाही असं भारी मंदिर बांधलेलं होतं त्यांनी. त्यानंतर आम्ही गेलो हनुमानगडीला. तर ह्या मंदिरात पण खूपच गर्दी होती. तर खूप छान मंदिर बांधलेलं आहे हे. मग आम्ही आलो कनक महलमध्ये. चार धाम मंदिरानंतर आम्ही आलो वाल्मिकी मंदिरमध्ये. तर हे असं मंदिर आहे की पूर्ण भिंतीवर ह्यांनी रामायण असं लिहिलेलं आहे. तर तुम्ही पुढं बघा, मी नंतर दाखवतेच. तर हे मंदिर पण खूप छान आणि खूप मोठं मंदिर आहे हे.
गुड मॉर्निंग गाईज, आम्ही रात्रीच निघालो होतो, तर जास्त काही शूट करण्यात नाही आलं, कारण की थंडी खूप होती आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हती आणि त्यात आजारी पण पडले होते. तर दोन दिवसाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये पण आल्यानंतर एवढी ट्रेन थांबत होती, एवढी ट्रेन थांबत होती.
गाईज, तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, तर आम्ही अयोध्येला गेलो तर ट्रिप खूप छान झाली, पण एवढी थंडी होती, एवढी थंडी होती, त्यामुळं काय सुधरतच नव्हतं. तर तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, तर ब्लॉग कसा झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी ब्लॉग इथंच एंड करते. सो भेटूत आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.